आचारसंहितापूर्वी ग्रामपातळीवरील कामे पूर्ण करणे, त्याचबरोबर अद्यापर्यंत सुरुवात न झालेल्या कामे तात्काळ पूर्ण करण्याच्या सूचना जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना यांनी दिल्या आहे. यांच्या अध्यक्षतेखाली आज समन्वय सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. गाव पातळीवरती शासनाच्या वतीने राबविले जाणाऱ्या विविध योजनांचा आढावा घेण्यासाठी आज वेरूळ सभागृहात समन्वय सभेचे आयोजन करण्यात आले होते. या समन्वय सभेमध्ये मुख्य कार्यकारी तथा प्रशासक विकास मीना यांनी स्वच्छ भारत मिशन, घनकचरा सांडपाणी व्यवस्थापन, ओडीएफ प्लस, जलजीवन मिशन अंतर्गत व्यक्तिगत नळ जोडणी, जिओ टॅगिंग, कुपोषित बालके आरोग्य विभाग बाबत विस्तृत आढावा घेतला. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत ग्रामस्तरावरती अर्ज ऑनलाईन पद्धतीने भरण्यासाठी अंगणवाडी सेविका संबंधित कर्मचाऱ्यांचे ऑनलाईन प्रशिक्षण घेण्यात यावे. ग्राम पातळीवरती महिलांना फॉर्म भरण्यासाठी कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही याबाबत दक्षता घेण्याच्या सूचना मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी दिल्या आहेत. पंतप्रधान आवास योजना, रमाई शबरी अटल कामगार घरकुल योजनेत सर्व तालुक्यांनी उत्कृष्ट काम केल्याबद्दल जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणांचे प्रकल्प संचालक अशोक सिरसे यांनी सर्व गट विकास अधिकारी यांचे अभिनंदन केले. ओला कचरा निळा रंग, सुका कचरा हिरवा रंग याबाबत जलजीवन मिशनचे प्रकल्प संचालक राजेंद्र देसले यांनी माहिती दिली. मगरा रोहियो सिंचन विहिरी, विहीर पुनर्भरण, बांबू लागवड, त्याचबरोबर पंचायत समाज कल्याण विभागाच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी पंचायत ओम प्रकाश रामावत, उपमुख्य कार्यकारी अधिकारी अनुपमा नंदनवनकर यांनी आढावा घेतला. ग्रामीण ॲप विभागीय चौकशीबाबत उपमुख्य कार्यकारी अधिकारी सामान्य प्रशासन सुदर्शन तुपे यांनी आढावा घेऊन तालुका स्तरावरील कर्मचाऱ्यांनी नियमित ॲपवरती हजेरी लावण्याच्या सूचना दिल्या आहेत.